दुसरी गोष्ट, पीक विम्याचे सुद्धा जे काही यांनी जे निकष बदललेत, खरं पीक विम्याची सुद्धा रक्कम ही पूर्ण आत्ताच मिळायला पाहिजे. आता सुद्धा जर का पीक विम्याची रक्कम ही मिळणार नसेल तर उपयोग काय, कशाला करायचं तुम्ही सगळी थोतांड. म्हणून फक्त एकच सांगतो की आज माझ्या हातामध्ये काही नाहीये. मी तुम्हाला फक्त धीर आणि विश्वास द्यायला आलेलो आहे की तुमच्यावरती मी अन्याय होऊ देणार नाही, हा विश्वास तुम्हाला द्यायला आलोय. मात्र आता येताना सुद्धा मला कुठल्या एका पत्रकाराने सांगितलं की आज बार्शीमध्ये एक कुठे
शरद गंभीर नावाच्या शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे.
शरद शरद गंभीर नावाच्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली,
दहिटण्याच्या
वीस लाखांचं कर्ज आहे त्याच्यावर.
वीस लाखाचं कर्ज आहे. मला
दहिटण्याच्या साहेब दहिटण्याच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली. काल म्हात्रेवाडीच्या पण आत्महत्या.
म्हणून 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 सर्व शेतकऱ्यांना मी हात जोडून विनंती करतोय की बाबांनो, मला कल्पना आहे की तुमचं आयुष्य वाहून गेलंय, पण आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुमच्यावरती तुमचं कुटुंब अवलंबून असतं. कृपा करून असं वेडवाकडं पाऊल उचलू नका, आत्महत्या करू नका. वाईट दिवस जातात, हेही दिवस जातील आणि या वाईट दिवसामध्ये हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू. फक्त एक काम करायचं, माझे इकडे सगळे तू म्हणजे माझे म्हणजे आपलेच सगळे लोकप्रतिनिधी आहेत, ही मदत जी जाहीर केली ती तर आलीच पाहिजे, त्याच्या पलीकडे जाऊन मदत सरकारने केली पाहिजे. पण मदत देताना वेडेवाकडे निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का आडमुठेपणाने वागत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हक्काचं जे काय आहे ते त्याला मिळवून द्यावंच लागेल. तूर्त मी तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती करतोय की खचून जाऊ नका. बँकेच्या बँकेच्या वसुलीच्या नोटीस आलेल्या आहेत, या नोटीस या सगळ्या नोटिसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या. सगळ्या एकत्र करा आणि आमच्याकडे द्या. आपण मुख्यमंत्र्यांना सांगू की बाबा हे सगळं तुम्ही भरा आता सगळे. हा नाही, त्यांच्या घोषणा खूप मोठ्या आहेत, पण जर का या नोटिसा बँकेने थांबवल्या नाहीत तर एक तर या नोटिसांची होळी करावी लागेल, नाहीतर सगळ्या नोटिसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांना आपण पाठवून देऊ. फक्त तुम्ही खचू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
सर, दुभती जनावर पण वाहून गेले.
नाही, आता प्रेस प्रेस कॉन्फरन्स प्रेस कॉन्फरन्स नक्की घेणार.
दररोज दररोज दररोज
सगळ्यांना धन्यवाद.
जनावर वाहून गेले.
सोयाबीन वाहून गेली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.